अपूर्ण प्रेम, एका नात्याची सावली. रात्रीचा दहा वाजला होता. सायली स्वयंपाकघरात शेवटचा स्टोव्ह बंद करून बाहेर आली. घरात सगळीकडे शांतता होती. नवरा मंदार आणि त्यांचा आठ वर्षांचा मुलगा वेदांत झोपलेले. सायलीने खिडकी उघडली. थोडी थंड हवा आत आली, पण तिच्या मनात मात्र काहीतरी तापलेलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून तिचं आयुष्य बदललं होतं, पण ते बदल तिला सांगता येत नव्हते कुणालाही. ती कॉलेजमध्ये मराठी प्राध्यापिका होती. साधं, शिस्तबद्ध जीवन. विद्यार्थ्यांच्या निबंधांमधून, कवितांमधून ती स्वतःचं हरवलेलं काहीतरी शोधायची. आणि तिथंच तिची भेट झाली राघवशी, नवीन इंग्लिश प्रोफेसर, सुमारे बत्तीस वर्षांचा, विनोदी स्वभावाचा, डोळ्यांत काहीतरी वेगळं सांगणारं पाहणं. पहिल्या दिवशीच स्टाफरूममध्ये तो आला तेव्हा सगळ्या शिक्षकांच्या नजरा त्याच्याकडे गेल्या, पण सायलीने फक्त एक हलकी स्मित दिली. त्यानेही नम्रपणे गुड मॉर्निंग म्हटलं, एवढंच. पण त्या दिवसानंतर प्रत्येक दिवस वेगळा वाटू लागला. कॉलेजमध्ये ब्रेकच्या वेळी दोघांचं बोलणं हळूहळू वाढू लागलं. कविता, जीवन, संगीत हे त्यांचे विषय. राघवला सायलीचं बोलणं खूप आवडायचं. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक शांततेचा प्रकाश असायचा, पण तिच्या डोळ्यांत कुठेतरी एक अपूर्णतेचं सावट दिसायचं. एकदा पावसाळ्याच्या दुपारी कॉलेज सुटलं आणि रस्त्यावर पावसाचे धबधबे पडत होते. राघवने विचारलं, सायली मॅडम, घरी जायचंय का? मी सोडतो, स्कूटर आहे माझ्याकडे. ती थोडी दचकली, नको रे, मी रिक्षा घेईन. रिक्षा? या मुसळधार पावसात? मी फक्त कॉलेजपर्यंतच नाही, तुला घरी पोचवीन. भीती वाटत असेल तर वचन देतो, काहीच बोलणार नाही. सायली थोडं हसली, ठीक आहे, पण सर, हेल्मेट मला नको द्यायला, केस बिघडतील. दोघं स्कूटरवर निघाले. त्या पहिल्याच प्रवासात दोघांमध्ये न बोललेले हजारो शब्द तरळले. पावसाचे थेंब तिच्या गालावर पडत होते आणि राघवच्या मनात काहीतरी वितळत होतं. घरी पोहोचल्यावर तिने मागे वळून एक नजर दिली. ती नजर राघवच्या मनात कायमची कोरली गेली. त्या दिवसानंतर दोघांचं नातं एका वेगळ्या प्रवासावर निघालं. आधी मैत्री, नंतर गप्पा, मग कॉफी, ऑफिसच्या बाहेर भेटी सुरू झाल्या. सायलीच्या मनात अपराधगंड होता. ती विवाहित होती. मंदार तिच्यावर प्रेम करायचा, पण त्यांच्या नात्यात वर्षानुवर्ष संवाद उरला नव्हता. मंदारच्या नोकरीच्या ताणात, जबाबदाऱ्यांमध्ये सायली हरवली होती. ती फक्त आई आणि बायको म्हणून जगत होती, स्त्री म्हणून नाही. राघवने मात्र तिच्यातली स्त्री पुन्हा जागवली. त्याने तिला विचारलं होतं, सायली, तू शेवटचा वेळ स्वतःसाठी काय केलंस? ती गप्प राहिली होती, कारण तिला उत्तरच नव्हतं. हळूहळू एक दिवस असा आला की दोघं एका लायब्ररीत भेटले आणि बराच वेळ बोलत राहिले. त्या दिवशी त्यांच्यामध्ये पहिल्यांदा हातात हात गेला. तो क्षण सायलीच्या आयुष्यातला सर्वात गोड आणि सर्वात भीतीदायक होता. तिला कळत होतं, हे नातं चुकीचं आहे, पण या चुकीतच तिचं जगणं आहे. रात्री घरी परतल्यावर ती बराच वेळ आरशासमोर उभी राहिली. मंदार झोपला होता. ती स्वतःकडे पाहत होती. त्या डोळ्यांत आता अपराधाचं आणि प्रेमाचं मिश्रण होतं.
दिवस गेले, दोघांची भेट वाढत गेली. प्रत्येक भेटीत राघव तिच्याशी आयुष्याबद्दल बोलायचा, तिच्या मुलाचं कौतुक करायचा. पण त्याचवेळी त्याच्या डोळ्यांत एक न सांगितलेली आस दिसायची, सायली त्याच्या आयुष्यात कायमची येईल का? एक संध्याकाळी सायली म्हणाली, राघव, मला आता भीती वाटते. आपण जे करतोय ते चुकीचं आहे. माझं मूल आहे, माझं कुटुंब आहे. राघव हळू आवाजात म्हणाला, मला माहिती आहे सायली, पण तू माझ्या आयुष्यात आलीस तेव्हाच मला पहिल्यांदा जगणं म्हणजे काय ते कळलं. सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने म्हणाली, पण हे प्रेम नाही राघव, ही आसक्ती आहे. प्रेम जेव्हा अपराधाने झाकलं जातं तेव्हा ते नातं श्वास घ्यायचं थांबवतं. पुढच्या काही आठवड्यांत ती त्याच्यापासून दूर राहू लागली. राघव प्रयत्न करत राहिला, पण सायलीने स्वतःवर कठोर नियंत्रण ठेवलं. तिचं मन ओरडत होतं, पण तिचा विवेक तिला रोखत होता. एक दिवस कॉलेजमध्ये बातमी आली, राघवने राजीनामा दिला होता. तो दुसऱ्या शहरात जात होता. सायलीच्या हातातून पेन पडलं, तिचं सर्व काही हरवलं होतं. त्या रात्री तिने राघवला मेसेज केला, मी तुझ्याशी बोलू शकते का शेवटचा वेळ? त्याने फक्त एकच उत्तर पाठवलं, सायली, काही नाती आपण जगतो म्हणून नव्हे, तर आठवतो म्हणून जगतात. तेवढंच. त्या रात्रीनंतर ते कधीच भेटले नाहीत. पुढच्या काही महिन्यांत सायलीने स्वतःला तिच्या कुटुंबात पुन्हा गुंतवायचं ठरवलं. मंदारला तिच्या बदलाची जाणीव झाली. तोही थोडा वेळ देऊ लागला. सायलीने तिच्या मुलाकडे नव्या नजरेने पाहिलं, पण रात्री जेव्हा खिडकीतून थंड वारा यायचा तेव्हा तिला राघवचा आवाज ऐकू यायचा, तू शेवटचा वेळ स्वतःसाठी काय केलंस? त्या प्रश्नाचं उत्तर ती अजून शोधते आहे. काही नाती अपूर्ण राहिली तरी त्यांचा ठसा कायम राहतो. सायलीचं आणि राघवचं नातं म्हणजे अशाच अपूर्ण प्रेमाचं प्रतीक, जे चुकीचं होतं, पण खरं होतं. पाच वर्ष झाली होती त्या शेवटच्या भेटीला. वेळेने सगळं बदलून टाकलं होतं, फक्त सायलीचं मन सोडून. आता ती कॉलेजची उपप्राचार्या होती, जबाबदाऱ्यांनी भरलेलं आयुष्य, पण त्या जबाबदाऱ्यांमागे एक रिक्त जागा कायम होती. मंदार आणि ती आता एकमेकांशी नीट बोलायचे, पण त्या संवादात ऊब नव्हती. मुलगा वेदांत मोठा होत होता, पण त्याचं लहानपण सायलीच्या डोळ्यांखालून गेला होता. त्या दिवशी कॉलेजमध्ये एका शिक्षक मेळाव्याचं आयोजन होतं. राज्यभरातील विविध कॉलेजमधील प्राध्यापक सहभागी होणार होते. सायलीने फारसा विचार न करता उपस्थित राहायचं ठरवलं. ती सभागृहात पोहोचली आणि तिचा श्वास अडला. माईकसमोर उभा होता राघव देशमुख. त्याच्या चेहऱ्यावर वर्षांनी थोडं परिपक्वपण आलं होतं, पण तोच आत्मविश्वास, तीच मृदू स्मित. तो आता एका नामांकित विद्यापीठात प्राध्यापक होता. सायलीने डोळे खाली केले. मनात लाट आली, पण तिने स्वतःला सावरलं. राघव मंचावरून बोलत होता, शिक्षक केवळ ज्ञान देत नाही, तो अनेकांच्या आयुष्यात अर्थ निर्माण करतो. पण कधी कधी काही विद्यार्थी, काही सहकारी आपल्या मनात कायमचे राहतात, जणू पुस्तकाच्या पानातली एक आवडती ओळ. सायलीला जाणवलं, तो हे तिच्याचसाठी म्हणतोय का? कार्यक्रमानंतर गर्दीतून तो थेट तिच्याकडे आला. ती शांत उभी होती. दोघांचे डोळे भिडले आणि शब्द अनावश्यक ठरले. शेवटी तो म्हणाला.
सायली मॅडम, खूप दिवस झाले. ती हळूच हसली, हो, खूप दिवस, पण वाटतं कालच सगळं. तू तशीच आहेस, शांत, पण आतून वादळ घेऊन फिरणारी. त्या एका वाक्यात पाच वर्षांचं मौन संपलं. दोघं कॉलेजच्या मागच्या बागेत गेले, जुन्या झाडाखाली बसले, जिथे पावसाळ्यात पहिल्यांदा हातात हात गेला होता. वेळ जणू मागे फिरली होती. राघव म्हणाला, मी खूप विचार केला सायली, त्या काळात जे झालं ते चुकीचं होतं, पण माझ्या आयुष्यातली तीच वेळ खरी होती. सायली गप होती. मी लग्न केलं नाही, तो पुढे म्हणाला, लोक म्हणाले मी हट्टी आहे, पण मला कुणी दुसरं हवं नव्हतं. सायलीच्या डोळ्यांतून पाणी आलं, तिला काही बोलताच आलं नाही. तू आनंदी आहेस ना? त्याने विचारलं. ती थोडं हसली, पण हसण्यात वेदना होती. आनंद हा नेहमी बाहेर दिसतो राघव, आत काय चाललंय ते फक्त आपण जाणतो. क्षणभर दोघं शांत बसले. वाऱ्याने झाडांची पानं हलली, जणू काळ थांबून त्यांच्या संवादाचं साक्षीदार बनला होता. सायली म्हणाली, कधी वाटतं आपली चूक नव्हती, आपण फक्त योग्य वेळेला भेटलो नाही. राघव तिच्याकडे पाहत म्हणाला, आणि कधी वाटतं कदाचित योग्य वेळ आली असती तर हे नातं इतकं सुंदर राहिलं नसतं. सायलीला जाणवलं, तो बरोबर आहे, काही नाती अपूर्ण राहिली म्हणूनच टिकतात. रात्र जवळ येत होती. निरोप घेताना राघव म्हणाला, सायली, मला काही नको तुझ्याकडून, फक्त इतकं सांग, तू पुन्हा स्वतःसाठी जगशील का? ती डोळ्यांत अश्रू घेऊन म्हणाली, हो, यावेळी खरंच प्रयत्न करीन. तेवढंच दोघे विरुद्ध दिशांना निघाले, जणू आयुष्याच्या दोन टोकांवरून चालत, पण एकाच आठवणीच्या धाग्याने जोडलेले. त्या रात्री सायली घरी आली. मंदार टीव्ही पाहत होता, मुलगा गृहपाठ करत होता. तिने आरशात स्वतःकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाली, मी पुन्हा स्वतःसाठी जगायला सुरुवात केली आहे. राघव त्या रात्री शहर सोडून गेला, पण यावेळी त्याच्या मनात शांतता होती. त्याला माहिती होतं, काही नाती पूर्णत्वाला जात नाहीत, पण ती आपल्या अस्तित्वाचं सार शिकवून जातात. त्या दोघांच्या प्रेमाचं शेवटचं पान कधीच बंद झालं नाही. ते नातं आता शब्दांपलीकडे गेलं होतं, जिथं फक्त आठवणींचा सुगंध आणि मनातील एक शांत वेदना उरली होती.